हर हर महादेव, हर हर महादेव. आता आम्ही मणिकरणला पोहोचलेलो आहे आणि हा पार्वती मातेचा प्रवाह तुम्हाला दाखवत आहे. पार्वती मातेच्या या प्रवाहाला किती प्रेशर आहे बघा. हर हर महादेव, हर हर महा
हर हर महादेव, हर हर महादेव. पार्वती मातेच्या प्रवाहाचा तो आवाज कानावरती पडून असं वाटत होतं की कुठले तरी मंत्रच आपल्या कानावर पडत आहेत आणि त्या मंत्रांनी इतकं मोहित होऊन मनाला इतका आनंद वाटत होता, इतका आनंद वाटत होता की खरोखरच स्वर्गात पोचल्याचे, स्वर्गात आल्याचा आनंद मनाला वाटत होता. तर मणिकरण एक खरोखर निसर्गरम्य आणि पवित्र असं क्षेत्र आहे. तर मणिकरण नेमके कोठे आहे? तर मणिकरण हे हिमाचल प्रदेशामधील कुल्लू जिल्ह्यातील भुंतर गावाच्या, भुंतर ग्रामाच्या उत्तर पश्चिमेकडील पार्वती घाटीमध्ये वसलेलं एक पवित्र असं तीर्थक्षेत्र आहे. या तीर्थक्षेत्र समुद्रसपाटीपासून 1760 मीटर उंचीवरती वसलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी जर आपल्याला जायचं असेल तर कुल्लूपासून हे 45 किलोमीटर अंतरावर आहे, तर मनालीपासून हे 90 किलोमीटर अंतरावरती हे मणिकरण पवित्र असं क्षेत्र वसलेलं आहे. याला मणिकरण असं नाव का पडलं? तर एक ती कथा तुम्हाला मी सांगतो. हे पर्यटन क्षेत्र किंवा हे निसर्गरम्य असं हे तीर्थक्षेत्र इतकं सुंदर आणि इतकं निसर्गमय होते की भगवान शिव आणि पार्वती इथे 1100 वर्ष रमून गेले होते. 1100 वर्ष त्यांनी इथे वास्तव्य करून तपश्चर्या केली. अशा ह्या पवित्र क्षेत्राला पार्वती मातेचा आणि भगवान शंकराचा 1100 वर्षाचा पवित्र असा वास्तव्य त्या ठिकाणी लाभलेला आहे. म्हणून मणिकरण हे खूप पवित्र क्षेत्र आहे. पार्वती माता तेथे राहत असताना आंघोळीला गेली असताना त्यांच्या कानातला मणी पाण्यात पडतो आणि त्या भगवान शिवला सांगतात, माझ्या कानातला मणी हा पाण्यामध्ये पडलेला आहे. भगवान शिव आपल्या गणाला आज्ञा देतात आणि सांगतात, तो पार्वती मातेचा मणी हा पाण्यामध्ये पडलेला आहे, तो शोधून आणा. गण शोधण्याचा भरपूर प्रयत्न करतो, परंतु तो मणी मात्र मिळत नाही. भगवान शिव नाराज होतात आणि मग ते आपला त्रिनेत्र ओपन करतात, म्हणजे तिसरा डोळा उघडतात आणि तिसरा डोळ्याच्या प्रचंड अशा शक्तीमधून नैना माता प्रगट होते आणि नैना माता सांगते की भगवान, तो मणी पाताळामध्ये शेष नागाकडे आहे. सर्व देव शेष नागाला प्रार्थना करतात आणि तो मणी पार्वती मातेला परत द्यायला सांगतात. शेष नाग नाराज होतात. तो मणी ते पार्वती मातेला देतात, पण मनामध्ये असलेल्या क्रोधातून ती जी फुंकर मारतात आणि त्या फुंकरीमधून जे ऊर्जा प्रगट होते ती तेथील जे पाण्याचे झरे होते ती त्याच्यामध्ये हे होऊन ते पाण्याचे बर्फासारख्या थंड असणारे पाण्याचे झरे गरम होतात. तेच पाण्याचे झरे आजही गरम आहेत. उकळलेले पाणी आपल्याला तिथे झऱ्यांमध्ये बघायला मिळते. आणि यावरूनच ह्या तीर्थक्षेत्राला पार्वतीच्या कानामधला जो मणी पाण्यामध्ये पडला त्या मणीवरून या तीर्थक्षेत्राला मणिकरण असे नाव प्रसिद्ध झाले आहे किंवा मिळाले आहेत. हर हर महादेव, हर हर महादेव. आम्हीही खूप आनंद घेतला. तुम्हीही या तीर्थक्षेत्राचं दर्शन घ्या, आपणही आनंद घ्या आणि एकदा तरी ह्या तीर्थक्षेत्राला तुम्ही नक्की भेट द्या. खूप हे निसर्गरम्य आणि खूप पवित्र असं क्षेत्र आहे. आपण भेट दिल्यानंतर आपल्याला जो आनंद मिळेल तो मी शब्दामध्ये प्रगट करू शकत नाही. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. आपण आता समोर जे पाहतात हे गरम पाण्याचे कुंड आहे. असे अनेक झरणे आहेत. बाजूला पार्वती मैयाचं बर्फासारखं असणारं थंड पाणी, पण तिच्या शेजारी ही गरम पाण्याची कुंड. किती भगवंताची ही अगाध लीला आहे. आणि ह्या पाण्याच्या बाजूला जे कुंडा टाईप बनवलेलं आहे त्याच्या बाजूला सुद्धा आपण उभं राहू शकत नाही, इतके पायाला प्रचंड असे हे चटके बसतात.
आणि या ठिकाणी गरम पाणी आंघोळ करण्यासाठी रामकुंड म्हणून गरम पाण्याचं वेगळं हे बनवलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही स्नान केलं तर तुमच्या शारीरिक व्याधी, शारीरिक आजार, कुठले जे आजार असतील किंवा त्वचारोग असतील हे सगळे नष्ट होतात. म्हणून आलेले सगळे भक्तजन या ठिकाणी अगदी गरम पाणी, आणि या ठिकाणी तेवढं गरम पाणी आपण घेऊ शकत नाही म्हणून एक थंड पाण्याची वरून धार पण सोडलेली असते. दोन्ही पाणी मिक्स करून आपण इथे छान स्नानाचा आनंद घेऊ शकता. हर हर महादेव, हर हर महादेव.